चांदीचे चमचे असायचे आणि चांदीच्या चमच्यानी म्हणजे लहान मुलांना जन्मल्या जन्मल्या दूध पाजणं असेल, सोन्याच्या चमच्यानी दूध पाजणं असेल, ते फार मोठं असं वाटायचं. म्हणजे चमचा महत्वाचा होता, मग तो सोन्याचा असो किंवा चांदीचा असो. आणि खास करून सर्रास बऱ्यापैकी म्हणजे सर्वसामान्य माणसं हे चांदीचे चमचे वापरायचे. एक प्रतिष्ठा असायची की किंवा त्याच्या मागचं काहीतरी सायंटिफिक रिझन असायचं. वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्याला काहीतरी भूमिका मांडायचे किंवा भूमिका द्यायचे. परंतु एक गोष्ट त्या ठिकाणी लक्षात असायची की बाबा रे, चांगल्या गोष्टी जर आपल्याला चमच्याच्या माध्यमातून घडत असतील तर ते फार महत्वाचं आहे. पण आता जसं जसं जग बदललंय, माणसं बदललीत, माणसांच्या भूमिका बदलल्यात, तसं तसं आता चमच्याची चांदी झाली. म्हणजे चमचे लोक एवढे आता म्हणजे ऍक्टिव्ह झालेत किंवा चमच्याचे दिवस आलेत म्हणलं तरी हरकत नाही. आणि मग ते स्वार्थासाठी कुठल्याही म्हणजे थराला जाऊ शकतात. आणि चमचे काय असतात हे तुम्हाला नक्कीच माहिती असेल. आणि आपल्याला याच मुद्द्यावर चर्चा करायची आणि आपण चर्चा केली पाहिजे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. चमच्यांची चांदी ही सध्या जोरात आहे आणि याच्यावर आपल्याला चर्चा करायची. आणि तुम्हाला अनुभव आला असेल, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, संघटनेचे असू द्या किंवा कुठेही तुम्हाला जायचं असू द्या, साधं मंत्रालयात जायचं असू द्या किंवा एखाद्या कार्यालयात जायचं असू द्या, एखादा दाखला काढायचा असू द्या किंवा एखाद्या बड्या उद्योगपतीला भेटायचं असेल किंवा एखाद्या चांगल्या माणसाला भेटायचं असेल तर तुम्हाला चमच्याला भेटल्याशिवाय तुमचं कामच होत नाही. आणि काल परवा म्हणजे पांढरं शिपट तोंड घेऊन फिरणारा तो चमचा, साधा माणूस, आज एवढा जड चमचा झालेला असतो की त्याच्या एवढे सोन्याचे दिवस आलेले असतात. कष्ट त्याच्या मालकाचं असतं आणि रुबाब ह्या चमच्याचा असतो, कारण याला भेटल्याशिवाय बाकीच्या मीटिंग फिक्स होत नाही. आणि तुम्ही उदाहरण घ्यायचं असेल तर जे प्रचलित नेते असतात, प्रचलित नेते म्हणजे आता तुम्ही तुमच्या भागातलं, तुमच्या गावातलं किंवा तुमच्या एखादा आसपास उदाहरण घ्या, तुम्ही डायरेक्ट त्या आमदाराला फोन करू शकता का? तुम्ही एखाद्या खासदाराला फोन करू शकता का? डायरेक्ट एखाद्या साहेबाला सुद्धा फोन करू शकता का? म्हणजे याला काय राजकीयच अपवाद आहेत अशातला काही भाग नाही. तुम्हाला तुमच्या म्हणजे शासकीय अधिकारी असू द्या, साहेबाला कधीच फोन केला जात नाही. साहेबांच्या ड्रायव्हरला, एखाद्या जवळच्या त्यांच्या क्लर्कला असेल किंवा त्यांचा एखादा चमचा ठरलेला असतो जो कलेक्शन करत असतो तो असेल, ह्या सगळ्यांचं एक सेटिंग असतं, या सगळ्यांचं एक गणित असतं. आणि ही एवढी डेंजर असतात ना की तुम्ही या याची कल्पनाच करू शकत नाही. आणि मग ही जी लोक आहेत यांना तुम्ही म्हणजे तुम्ही महादेवाला गेलात आणि महादेवाला गेल्यानंतर तुम्हाला तिथं जाऊन पहिल्या नंदीला जाऊन नमस्कार करायला लागतो. नंदीला नमस्कार करणं म्हणजे चम चमच्याला नमस्कार करण्यासारखे. आणि चमचे फार डेंजर असतात. चमच्याला जर माही वाटलं की याला भेटूच द्यायचं नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा, साहेबांनी तुम्हाला बघितल्या बघितल्या साहेब तुमच्या खांद्यावर हात टाकून उभा राहणार असू द्या, पण इथं चमच्याला लय महत्व आहे. आणि चमचा दोन पाच वर्षाच्या त्या कालावधीमध्ये, म्हणजे साहेबाचं तीन वर्ष असू द्या, नेत्याचं पाच वर्ष असू द्या, किंवा प्रस्थापित नेता असेल तर चमचा कधी जास्त दिवस टिकत नाहीत. मला तुम्हाला अजून एक महत्वाचं उदाहरण द्यायचंय, परत पहिल्यांदा हे पूर्ण करतो की चमच्याला फोन करून विचारावं लागतं, ते पवार साहेबांना भेटायचंय, फडणवीस साहेबांना भेटायचंय, किंवा ठाकरे साहेबांना, शिंदे साहेबांना, मोदी साहेबांना, शहा साहेबांना, आपल्या गल्लीतल्या साहेबांना, तालुक्याच्या साहेबांना, राज्याच्या साहेबाला, दिल्लीच्या साहेबाला, कुणालाही असू द्या, त्या सगळ्यांचे पर्सनल सेक्रेटरी हा एक शुद्ध <clears throat> कलई केलेला चमचा असतो. हा चमचा तर एवढा म्हणजे डेंजर असतो, हा कधीच फोनच उचलत नाही. मला तर एवढे अनुभव आलेले आहेत, म्हणजे माझी ओळख जरी असली तर हे चमचे भेटूच देत नाहीत. म्हणजे ह्यांचे मग ह्या चमच्याचं वस्त्रहरण कधी करावं लागतं किंवा कधी करण्याची संधी मिळते, तर ते वस्त्रहरण करण्याची संधी मिळते बरोबर समोरासमोर तो नेता साहेब किंवा जो कोणी आलेला असतो तो. आजकाल म्हणजे हे सोशल मीडियामुळं किंवा असे जे काही सो कॉल्ड स्वतःला भारी म्हणून घेणारे सुद्धा काही नवीन चेहरे समोर आलेत. मी त्यांना चमचे नाही म्हणणार, नवीन चेहरे समोर आले, त्यांनी सुद्धा आता चमचे ठेवलेत. ते चमच्यांचा गराडाच असतो आणि ती कधीच तुम्हाला भेटू देत नाही. तर मग ह्या चमच्याचे दिवस आलेले आहेत. आता या चमच्यामुळं त्या साहेबाचं, त्या नेत्याचं, त्या समाज सुधारकाचं, त्या संतांचं किती नुकसान होतं हे आता त्यांना कोण सांगणार? म्हणजे त्यांना कसं पटवून देणार की तुम्ही तुमचा माणूस आणि तुमचा सगळी प्रतिष्ठा त्या तुमच्या माणसामुळे तुम्ही मातीत घालताय. म्हणजे हे सांगण्याची सुद्धा हिंमत पाहिजे ना साहेब. आणि ही सांगण्याची हिंमत कधी असते? ज्यावेळेस तो समोरचा ऐकून घेणार असतो.
नाही तर तुम्ही काय करू शकत नाही, तुम्ही काही मांडणी सुद्धा करू शकत नाही. अजून मला दुसरं महत्वाचं उदाहरण सांगायचं. चमचे कसे म्हणजे फार प्रभावी माध्यम असतात आणि चमच्याशिवाय ह्या माध्यमांना म्हणजे कुणी टच पण करू शकत नाही. आता ह्या चमच्याचं महत्व प्राप्त कसं झालं? ह्या सध्याच्या गर्दीच्या काळामुळे. आणि गर्दीच्या काळामध्ये महत्व प्राप्त झाल्यामुळं एखादा म्हणजे म्हणजे तुम्हाला राजकीय उदाहरण द्यायचं असेल तर एखादा पक्ष फुटू शकतो चमच्यामुळं, एखादा नेता फुटू शकतो चमच्यामुळं, किंवा कार्यकर्ते लांब जाऊ शकतात चमच्यामुळं. नेहमी तुम्हाला माहित असेल आणि मी त्याचं एक साधं उदाहरण देतो. समजा मला मी एक फार मोठ्या राष्ट्रीय पक्षामध्ये आहे आणि फार मोठ्या नेत्याच्या संप म्हणजे जवळ आहे, मग ते देशाचे म्हणजे कुणीही म्हणजे नेते असतील किंवा राज्याचे नेते असतील किंवा ते राजकारणात नसतील, परंतु त्यांची प्रचंड मोठी ताकद असते. आणि त्यावेळेस बघा तुम्ही कधीही उदाहरण घ्या, मला भेटायचं म्हणलं तरी मला एक चमच्याला भेटावं लागतं. आणि समजा मी जर साहेबाच्या जवळ असेल आणि माझं जर काही जमत नसेल तर मग मी लगेच म्हणतो की मी आता पक्ष तुमचा संघटना किंवा जे काय आहे ते हे तुमच्या आसपास जे बडवे आहेत आणि त्या बडव्यामुळं त्रास होतोय, आम्हाला तिथपर्यंत पोचूच दिलं जात नाही, आम्हाला खालीच थांबवलं जातं वगैरे वगैरे वगैरे. आहे ना उदाहरणं आहेत ना अशी, ती फार डेंजर असतात. आणि ही माणसं समाजाला ज्या पद्धतीनं येड्यात काढायच्या पटाईत असतात यांच्यापेक्षा भारी कोणीच नसतात. मग ते काय म्हणतात, तुम्हाला बरेच नेते जे त्यांच्या त्यांच्या पक्षातून फुटलेत, तुम्हाला जर नावं माहित असतील तर तुम्ही जर खाली त्यांची नावं टाकली आणि ज्यांनी चमच्यांना बडव्यांना ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय त्यांचं खाली टाका, मी तुम्हाला सांगतोच, त्यांचा इतिहास सांगतो, पण तुम्ही कमेंटमध्ये बोललं पाहिजे. म्हणजे बरेच उद्धव ठाकरे साहेबांच्या आसपासची माणसं, बाळासाहेब ठाकरेंच्या आसपासची माणसं किंवा फडणवीस साहेबांच्या आसपासची माणसं, शिंदे साहेबांच्या किंवा कुठलाही नेता घ्या, बडे नेते वेळ नसतो कामाचा, त्यांच्याकडं म्हणजे महाराष्ट्राची जबाबदारी असते, मग भरपूर त्यांना काम करावं लागतं, मग त्यांची वेगळी वेगळी माणसं असतात. आणि ही आपली राजकारणी मंडळी ही समाजकारण राजकारण ही त्या तोलानीच काम करतात. कुठलाही घ्या तुम्ही, म्हणजे शरद पवार किंवा अजित पवार, आता काल परवा आता रोहित पवार, तुम्ही तर त्या माणसाला तर भेटूच शकत नाही, एवढे त्यांचे म्हणजे चमचे डेंजर आहेत. अशा प्रत्येक नेत्यांचं झालंय. त्यांना असं वाटतं की जगात या चमच्यांपेक्षा त्यांना वाटतं माझ्यापेक्षा भारी कुणीच नाही, साहेब मला विचारल्याशिवाय काहीच करत नाही. म्हणजे ही एवढी म्हणजे पॉवरफुल चमचे असतात आणि ही मग त्यांना भेटू शकत नाही आणि मग आमच्यासारखे कार्यकर्ते आयुष्यभर त्यांना भेटणारच नाहीत.
असो, तो काही विषय नाही. तर ज्या वेळेस नेत्यावर ऑब्जेक्शन असतं त्यावेळेस ते लगेच म्हणतात की साहेबाला बडव्यांनी घेरले आणि त्यांचंच ऐकतात आणि मग ते लगेच त्या सोडचिठ्ठी देतात, त्यांच्यात फारकत घेतात. साहेब, ही जी परिस्थिती आहे ना, हा चमच्यांचा करंट आहे. म्हणजे मी सुरुवातीला जे सांगितलं की पूर्वी चांदीचे चमचे असायचे आणि चमच्याला सुद्धा किंमत असायची. आता चमच्यांची एवढी चांदी झाली की ते कुणाला मोजायलाच तयार नाहीत. ही जी परिस्थिती आहे ना, ही डेंजर आहे. आणि महाराष्ट्रात, देशात किंवा कुठेही जा, हीच लोक कारणीभूत आहेत त्या नेत्याचं नेतृत्व मातीत घालायला. मग तो सरपंच असू द्या साधा, मी खास करून गावगाड्यातल्या माणसाबद्दल बोलतोय, मोठ्या नेत्यांचं उदाहरण द्यावं लागतं, नाही तर परत तुमच्या भावना दुखायच्या. माझी एवढंच म्हणणं आहे की चमच्यापासून सावध तरी राहा, नाही तर चमच्याचा भांडाफोड तरी करा. चमचा कसा फसवतो, चमचा किती पैसे घेतो, साहेबापेक्षा जास्त चमच्याचा आकडा असतो आणि चमच्याच पैसे गोळा करतो. साहेबाला माहित असेल का नसेल किंवा त्याला सांगितलं असतं नसतं माहित नाही. नव्वद टक्के त्रास असतं की चमच्याला सांगितलेलं असतं, पण ते दहा टक्के सांगितलेलं असतं, नव्वद टक्के हाच रान हा हाणत असतो. मग चांदी का होणार नाही, मग त्यांचे सुगीचे दिवस काय येणार नाही. आणि आता बघा सध्या समाजाच्या नावावर, जातीच्या, धर्माच्या किंवा पक्षांच्या, संघटनांच्या या जोरावर त्या त्या सेटलमेंट करायची, काहीतरी काढायचं आणि नेत्याच्या पाठीमाग करायचं, चमचेगिरी करायची, चमकोगिरी करायची, पुढे पुढे करायचं आणि काहीतरी मिळवायचं. हा सगळा खेळ चालू आहे आणि ह्याच्यात सगळे धन्यता मानतात. म्हणून चमच्यांची चांदी झाली, हे मला आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटतंय ना? जास्तीत जास्त शेअर करा. जाऊ द्या आपल्या लोकांमध्ये, उद्या धुरोळा विचारांचा, लोकांना कळलं पाहिजे.